नमस्कार, मी आहे अर्चना. अर्चनाच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करते. तर माझे खूप दिवस झाले व्हिडिओ येत नव्हते, कारण घराचं काम चालू आहे, तुम्हाला सर्वांना तर माहीत आहे. परत काही जणांच्या घरी गणपती बसले किंवा पावसामुळं खूप हे झालं, काही मॅटर पण झाले आमच्या इथे. काय सांगावं आता तुम्हाला, सांगा ना एखाद्या दिवशी. भावकी लय डेंजर असती, 2-3 फूटसुद्धा जागा कोणी सोडत नाही पटकन. आणि मग काय नाही, घराचं काम चालू आहे, थोडंसं पळापळ चालू आहे, जेवायला पण सुद्धा वेळ भेटत नाही आहे. मुलांना कधी कधी नेऊन सोडावं लागतं, कधी कधी व्हिडिओ काढायला तर टाईमच नाही आहे, कारण मोबाईल घ्यायलाच टाईम नसतो. त्याच्यामुळे काय हेच नाही. व्हिडिओ म्हणत होते, विचार केला होता की सगळ्या गोष्टी ठरवीन, रोजच्या रोज व्हिडिओ टाकत जाईन, रोजच्या रोज रील्स टाकत जाईन, पण वेळच भेटत नाही. त्याच्यामुळे काय मी किती पण म्हणजे मॅसेज वगैरे मी टाकते की माझे व्हिडिओ आजपासून येतील किंवा हा मी क्लिअर करीन, पण नाही होत माझ्याच्याने. <laughs> तरी पण मी करायचा प्रयत्न करते. आणि मला वाटतं की यूट्यूबमधून मला भरपूर काही मिळू शकेल, म्हणून मला असं कधी कधी वाटतं की असं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं की नाही, आपण करायला पाहिजे काहीतरी, आपण सुरुवात केली पाहिजे, आपली सुरुवात चांगली झाली, मग आपण काहीतरी करायला पाहिजे. पण काही लोक असे असतात ना, ते आपल्या अडथळ्यात त्यांना आहे ना काहीतरी आपल्या आपल्या याच्यामध्ये ना कामामध्ये अडथळा आणून काहीतरी ना असं मनाला त्यांच्या शांती भेटते, शांती, की कोणाचं चांगलं होताना कोणाला देखवत नाही, तसा प्रकार असतो. असू द्या, ज्याचे त्याचे कर्म, आपण चांगले कर्म केले तर आपल्याला चांगले त्याचं फळ भेटतं. माझं कर्मावर फार विश्वास आहे. आपण जर कोणाच्या विषयी वाईट करत नाही तर कोणी आपलं पण वाईट करू शकत नाही. बघू आता होईल हळूहळू घराचं काम म्हणजे चालू तर आहे, होईल, थोडासा उशीर होईल पण होईल. आपण काय अजून हे धरलेलं नाही आहे, म्हणजे नाही का आपण अजून खचून नाही गेलेलो आहे. आपल्यातून त्यांना अजून काहीतरी नवीन करायचं आहे, काहीतरी नवीन सुरुवात करायची, आपलं घर होतं आहे, हे खूप मोठी गोष्ट आहे आणि त्या गोष्टीसाठी आपल्याला वेळ देणं हे नक्कीच गरजेचं आहे. जेवढे पैसे आहे तेवढे तर आम्ही लावतोच आहे. बघू हळूहळू होईल, पण होईल. आम्ही अजून काही खचून गेलेलो नाही आहे, होईल. माझे व्हिडिओ इथून पुढे मी आता सांगत नाही की माझे व्हिडिओ नक्की येतील का रोज किंवा नाही, व्हिडिओ नाही करू शकत मी, पण येईन 1-2 दिवस जर झाले तर मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन, नाही झालं तर रील टाकण्याचा प्रयत्न करेन. तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आता हे बघा, पाऊस चालू होता म्हणून थोडंसं असं तुम्हाला हे दिसेल की थोडंसं वल्ल चिडचिड, कारण काय आहे की मिस्त्री लोक म्हणतात की जेव्हा खालचा पाया व्यवस्थित सुकेल, व्यवस्थित बनेल, तेव्हाच तुमचं पाया मेन असेल तरच तुमचं घर चांगल्या पद्धतीने उभं राहू शकतं. त्याच्यामुळे आम्ही 2-3 दिवस त्यांच्याकडून हे सगळं करून त्यांनी सांगितलं की याला 2-3 दिवस आम्ही हे करू, त्याच्यानंतर आम्ही 8 दिवसाची सुट्टी घेऊ, कारण की हे सुकायला पण टाईम लागतो. आणि त्यांचं सकाळी सकाळी काम चालू होतं. आणि कसं इकडं हा व्हिडिओ याचा आहे की आमच्या इथे मुळा धरणाचं पाणी, मुळा डॅमचं पाणी नदीला सोडण्यात आल्यामुळे आमच्या इथला जो छोटा पूल आहे त्या पुलावर पाणी येत होतं थोडं थोडं. आणि हा तिथला व्हिडिओ आहे की तुम्ही बघू शकता असं पाणी येत होतं. आणि त्याच्यानंतरच तुम्हाला थोडासा घराच्या कामाचा पण व्हिडिओ ॲड करेन मी. आणि मग ह्यो व्हिडिओ जेव्हा शूट केला होता तेव्हा त्याला 1-2 दिवस झाले. हे आम्ही राहुरीमध्ये गेलो होतो, अभिलेखचं चाललो होतं की मम्मी गणपती पाहिजे, पण गणपती त्यावेळेस नेटकूच बसलेले होते, मग बघायला नाही भेटले. मग त्याला म्हटलं चला, आपण उशीर झाला होता त्याच्यामुळे मग मी ठरवलं, म्हटलं चला मी ना काहीतरी खायला घेते. मग तिथं तो बोलला की मला भेळ घ्यायची, मग मी त्या मामांकडून ओली भेळ करायला सांगितली. आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ होता की आमच्या इथे म्हणजे आमच्या इथं रेल्वेच्या पुलाचं काम चालू आहे आणि कोणतीच रेल्वे थांबत नव्हती. मग आमच्याकडे आता ही जी रेल्वे आहे का, ही रेल्वे रोज आठवड्यातून 4 दिवस आमच्या इथे थांबन, मुंबई जाणारी रेल्वे आहे ही. आणि ही रोज आमच्याकडं थांबणार आहे आता. म्हणजे इथल्या लोकांना किंवा इथले जे स्थानिक रहिवासी आहे किंवा असे छोटे मोठे धंदे करणारे जे लोक आहे त्यांच्यासाठी हे चांगलं झालं की पॅसेंजर उतरले तर रिक्षावाले ते, आणि मुळात म्हणजे इथल्या ज्या लोकांना त्यांना पण सोयीस्कर झालं. मग हा राहुरीचा व्हिडिओ होता. इथे जे TC होते किंवा रेल्वे चालवणारे, इंजिन चालवणारे जे होते का, त्यांचा इथं सत्कार करण्यात आला होता त्या दिवशी. आणि हा तो व्हिडिओ आहे, बाबू आणि बाबूची पप्पा गेले होते बघायला आणि ते रेल्वेचा व्हिडिओ. आता तुम्हाला मी आधी दाखवलं की घराचं काम कुठपर्यंत आलं आहे. हा त्याच्यानंतरचा भाग आहे की आता इथं छोट्या छोट्या भिंती अशा उभारलेल्या आहे. साईडचे जे कॉलम आहे का, साईडचे जे कॉलम आहे का ते पण भरण्यात आलेले आहे. आणि इथं आदिती उभी होती आणि साईडचे कॉलम जे भरण्यात आले का, आता त्याच्यामध्ये तेवढी इतकी आपल्याला भर टाकून घ्यायची आहे, कारण इथं काळवटीचं रान म्हणजे काळी जमीन असल्यामुळे खचून जाण्याची जास्त शक्यता असते, म्हणून त्याच्यामुळे हे जास्त उंचीला घेऊन आम्हाला हे सगळं भरून काढायचं. आपले मुरुम, कारगळ किंवा आपली जी भर असते ती टाकायची भरून. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.